Pavana Thadi Jatra 2025 ही आपण प्रतिवर्षी सन 2007 पासून महानगरपालिकेमार्फत आपण भरवतो. ही जत्रा भरवण्यापाठीमागचा उद्देश म्हणजे आपल्या ज्या महिला आहेत त्या महिलांना सक्षमीकरण करणं, महिलांना जे काही त्यांनी विविध वस्तूचे जे काही उत्पादन केलेलं आहे त्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देणं, त्यांच्यामधील कौशल्याची वाढ करणं आणि त्यांना मार्केटिंगची तंत्र अवगत करून देणं आणि एकंदरीतच महिलांना सक्षम करणं हा आपला ह्या पवनाथडीचा उद्देश आहे. दिनांक 21 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 24 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये आपण ही जत्रा भरवत आहोत. आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. यामध्ये आपण दिनांक 3 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 13 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये आपण महिला बचत गटाकडून आपण अर्ज मागवलेले होते. त्यापूर्वी गेल्या वर्षी ज्या महिला बचत गटांनी या पवनाथडीमध्ये सहभाग घेतलेला होता त्यांचा डाटा आमच्याकडे होता. आम्ही त्यांना एक आपल्यामार्फत महानगरपालिकेमार्फत आवाहन केलं होतं, SMS पाठवले होते सर्वांना आणि आम्ही वारंवार एक दोन एक दोन दिवसांनी आम्ही त्यांना सांगत होतो की आता 4 दिवस राहिलेले आहेत, 13 फेब्रुवारी आहे, 2 दिवस राहिलेले आहेत, अशा पद्धतीनं आम्ही त्यांना आवाहन करत होतो आणि वेगवेगळे जे आपले सोशल मीडिया आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातूनही आम्ही त्यांना आवाहन करत होतो आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. साधारणतः 891 आम्हाला वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आपल्याला अर्ज मिळाले. आपण मुख्य 3 कॅटेगरी केलेल्या होत्या. यामध्ये जनरल कॅटेगरी, त्यानंतर veg category, non veg category आणि या व्यतिरिक्त समाजातील सर्वच घटकांना न्याय देण्याच्या हेतूने आपण दिव्यांग बांधव आणि तृतीयपंथी आणि काही शासकीय कार्यालय आणि संस्था अशा पद्धतीने आपल्याला अर्ज प्राप्त झाले. यामध्ये आपण मागच्या वर्षी जर पाहिलं तर आम्ही 10 बाय 10चे स्टॉल तयार केलेले होते आणि प्रत्येक स्टॉलमध्ये 10 बाय 10च्या स्टॉलमध्ये जी मागणी आहे त्या मागणीनुसार आम्ही प्रत्येक स्टॉलमध्ये 2 महिला बचत गटांना आम्ही जागा उपलब्ध करून दिलेली होती. यावर्षी आम्ही यामध्ये थोडा बदल असा केलेला आहे की 10 बाय 10चे स्टॉल आपले जे आहेत ते जनरल कॅटेगरीमध्ये आम्ही या स्टॉलमध्ये प्रत्येक 2 महिला बचत गटांना जागा दिलेली आहे, परंतु जे व्हेज आणि नॉनव्हेजचे जे आपले स्टॉल आहेत त्यामध्ये थोडं आम्ही जागा कमी केली, 7 बाय 10चे स्टॉल आपण तयार केले आणि प्रत्येकाला आपण स्वतंत्र स्टॉल दिलेला आहे, कारण त्या ठिकाणी त्यांचं जे साहित्य आहे आणि त्या पद्धतीने त्यांना आपल्याला तिथे अन्नपदार्थ आपल्याला शिजवावे लागतात किंवा आपल्याला हे तयार करावे लागतात आणि त्यामुळे आम्ही यावर्षी त्यांना जरा स्वतंत्र स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत. मागणी जेवढी आहे त्या मागणीच्या प्रमाणामध्ये आम्हाला स्टॉल जरा कमी पडलेले आहेत. आम्ही पुढच्या वर्षी यामध्ये जास्तीत जास्त स्टॉल तयार करून ह्यांनाही स्वतंत्र आपल्याला कसं देता येईल आम्ही याचा विचार करत आहोत. साधारणतः 750हून आपण अधिक स्टॉल दिलेले आहेत. हे Pavana Thadi जत्रा आयोजित करत असताना महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शेखर सिंग साहेब, माननीय अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील साहेब, तसेच आमचे सहकारी अतिरिक्त आयुक्त 2, अतिरिक्त आयुक्त 3, तसेच वेगवेगळे जे आमचे विभाग आहेत त्या विभागांनी सर्वांनी आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. आणि आम्ही सर्व महानगरपालिकेने, फक्त हा समाज विकास विभाग नाही आहे तर महानगरपालिकेच्या सर्व विभागांनी ही Pavana Thadi यशस्वीरित्या आयोजित करण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. आणि या Pavana Thadi जत्रेच्या माध्यमातून ज्या काही उणिवा राहिलेल्या आहेत किंवा ज्या काही त्रुटी आहेत त्या आम्ही आपल्या माध्यमातून, नागरिकांच्या माध्यमातून किंवा बचत गटातील ज्या महिला आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही जाणून घेत आहोत आणि त्यामधल्या ज्या काही त्रुटी किंवा उणीवा असतील त्या आम्ही पुढच्या वर्षीच्या Pavana Thadi जत्रेमध्ये नक्कीच आम्ही यामध्ये त्या दूर करू आणि अधिकाधिक चांगल्या प्रकारे बचत गटांना आम्ही मार्केटिंगसाठी एक बाजारपेठ उपलब्ध करून देऊ आणि त्यांना चांगल्या प्रकारे त्यांच्या कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या हातभार लागेल असं आम्ही नक्की नियोजन करू.
सर, काय आकडेवारी आहे का आपल्याकडे या 3-4 वर्षात जे स्टॉल?
बघितलं तर साधारणतः प्रतिसाद तर चांगल्या प्रकारे आहे, कारण संध्याकाळी साधारणतः 4 नंतर इथे खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आणि मागच्या 4 वर्षाच्या आकडेवारी पाहिले तर साधारणतः 1.5 ते 2 कोटीपर्यंतचे सर्व उलाढाल होते इथे. आणि आता आज चौथा दिवस आहे आणि यामध्ये आमच्याकडे अजून आम्ही ती माहिती संकलित करत आहोत. ते माहिती संकलित केल्यानंतर आम्ही आपल्याला नक्कीच ते आम्ही देऊ. त्यानंतर इथे जे नागरिक येतात किंवा हे बचत गटातील जे महिला आहेत त्यांच्यासाठी आम्ही दररोज संध्याकाळी 6 ते 9 या कालावधीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करतो, कारण इथं मनोरंजनही झालं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण पहिल्या दिवशी महाराष्ट्राची गौरवधारा अशा पद्धतीचा जो आपला महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवणारा आपण कार्यक्रम घेतलेला होता. दुसऱ्या दिवशी आपण हिंदी आणि मराठी सुमधुर गीतांचा आपण कार्यक्रम घेतलेला होता. काल आपण जागर स्त्री शक्तीचा सूर गृहलक्ष्मीचा, म्हणजे ज्यामध्ये फक्त महिला कलाकारच सर्व प्रकारच्या होत्या, जास्तीत जास्त महिला होत्या, फक्त महिलांचा आपण कार्यक्रम घेतलेला होता. आणि आज आपण जगत सुंदरी हा आपण लावण्यांचा प्रसिद्ध कार्यक्रम घेत आहोत. या माध्यमातून मी नागरिकांना आवाहन करतो की आपण आज हा शेवटचा दिवस असल्यामुळे आपण ह्या बचत गटाला भेट द्यावी, जास्तीत जास्त ह्यांना प्रोत्साहन द्यावं आणि ह्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घ्या.
सर, बचत गटांना काय सुविधा आपण उपलब्ध करून दिल्या, जसं की टॉयलेट असतील, बाथरूम, पाण्याची पेयची सोय?
बचत गटामध्ये आपण यामध्ये टॉयलेटची आपण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच आपण इथं स्वच्छता ठेवत आहोत. प्रत्येक बचत गटांना आपण इथे विद्युत कनेक्शन दिलेलं आहे आणि त्यांच्या मागणीनुसार आपण जे काही त्यांना आवश्यक आहे ते आपण सुविधा देत आहोत. आपला अग्निशमन विभाग आहे, आपत्ती व्यवस्थापन विभाग आपला इथे कार्यरत आहे, सुरक्षा विभाग आहे. त्यानंतर आपण इथे आपला मेडिकल आरोग्य विभागाचा आपला कॅम्प आहे, तिथे 24 तास आपले डॉक्टर्स आणि नर्स मंडळी आपल्या इथं कार्यरत आहेत. यामध्ये आपण या जत्रेमध्ये शासनाचे ई पिंक रिक्षा जी महिलांसाठी विशेष योजना आहे त्या महिलांचा योजनेचाही आपण इथे शासनाच्या योजना प्रचार प्रसिद्धी करत आहोत. तसेच समाज विकास विभागाच्या मार्फत कौशल्यम, सक्षम हे जे आपले प्रकल्प चालू आहेत त्या प्रकल्पाचंही आपण इथे स्टॉल्स आपण त्यांना दिलेले आहेत आणि या माध्यमातून आपण महानगरपालिकेचे जे उपक्रम आहेत ते आपण नागरिकांच्या पर्यंत आणि गरजूपर्यंत आपण पोहोचवत आहोत.
सर, शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही म्हणलात की आम्ही
2-2 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे, त्यांना आम्ही रजिस्टर्स दिलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ज्यावेळेस आपले कर्मचारी तिथे जातात त्या माध्यमातून ते आपल्याकडे काही सूचना देत असतात, तर त्या सूचनाची आम्ही नोंद घेतोया आणि त्यानंतरही जर आम्ही ज्या महिला आहेत त्या महिलांना आम्ही SMSच्या माध्यमातून आम्ही सर्वांना संपर्क साधू आणि आपल्या ह्याच्यामध्ये जे काही आम्हाला अजून काही आपल्याला सजेशन्स असतील किंवा जे आमच्या कंप्लेंट्स असतील त्यासुद्धा आम्हाला कळवाव्यात, म्हणजे आम्ही त्याचा नक्कीच पुढच्या वेळेस विचार करू.
आपण पाहतो या ठिकाणी pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी Pavana Thadi जत्रेचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. विविध महिला बचत गटाचे जे काही प्रोडक्ट असतात त्यांना या ठिकाणी विक्री आणि प्रदर्शन करण्यासाठी उपलब्ध करून दिली जाते जागा, स्टॉल उपलब्ध करून दिले जातात. पण आपण या ठिकाणी पाहतोय की जे बचत गट आहेत, बचत गटांना स्टॉल उपलब्ध करून दिलेत, पण स्टॉलच्या वरती अजिबात छत नाही. ह्या उन्हातानामध्ये लोक येत नाहीत. उन्हामध्ये आता बचत गटाने काही खाण्याच्या वस्तू तयार केलेल्या आहेत, त्या खाण्यासाठी या ठिकाणी जे खवय्ये येतात त्यांना बसण्यासाठी जागा नाही. ऊन आहे प्रचंड आणि त्या उन्हात कसे बसतील? बऱ्याच स्टॉलधारकांची अशी तक्रार आहे की या ठिकाणी ऊन असल्यामुळं लोक दुपारच्या वेळेत येत नाही, 4च्या नंतर येतात आणि वरती सेड नाही. शिवाय स्टॉलधारकांची अशीही तक्रार आहे, आता एका ताईंशी आम्ही चर्चा केली, स्टॉलधारकांची तक्रार असं आहे की त्यांना नाही, टॉयलेट्समध्ये काल पाणी नव्हतं. तक्रार केल्यानंतर त्यांना या ठिकाणी टँकरने पाणी उपलब्ध करून देण्याचा या ठिकाणी प्रयत्न त्यांनी केलेला आहे. परंतु आता देखील त्यांची तक्रार ते आहेच की या ठिकाणी सेड नाही आहे. आपण पाहतोय की बचत गटाचे स्टॉल पूर्णपणे उन्हात आहेत, मध्ये लोक फिरकत नाहीत कारण उन्हामुळे कुणी येऊ शकत नाही. अनेक बचत गटांच्या तक्रारी आल्यानंतर इकडं दुसऱ्या दिवशी सेड टाकला असं काही बचत गटाच्या महिलांचं म्हणणं आहे. आपण पाहतोय दुसऱ्या दिवशी सेड टाकल्यानंतर इकडं या बाजूला थोडी गर्दी दिसते, कारण का की इथं थोडं ऊन दिसतंय म्हणून ऊन आहे, पण त्या उन्हावरती सावलीसाठी छत टाकलेलं आहे, नेट टाकलेलं आहे, त्याच्यामुळे थोडं सावली या ठिकाणी दिसते, म्हणून तर इकडं थोडीफार लोकं दिसत आहेत. परंतु इकडं जे 2-3 विंग्स आहेत, 1 2 3, हे पाठीमागचे शेवटचे जे काही युनिट दिसत आहेत तिथं बरोबर त्यांच्यावर कुठल्याच प्रकारचं नेट नाही किंवा छत नाही, त्याच्यामुळे इकडं ऊन दिसतं, इकडं गर्दी दिसत नाही. इकडं अजिबात आपल्याला गर्दी पाहायला मिळत नाही, कारण हे उन्हात आहे, त्याच्यामुळं त्यांच्या ग्राहक या ठिकाणी येत नाही असं सुद्धा बऱ्याच बचत गटांचं म्हणणं आहे. इकडं पाहतोय आपण.
ऊन तर म्हणजे एवढं ऊन.
मेन इश्यू असा आहे, जर समजा दिवसा जरी आपल्याला असा असा प्रॉब्लेम जाणवतोय सगळ्यांना, जेव्हा मग रात्री कस्टमर येत आहे तर निदान निदान रात्री तरी यांनी 1-1.5 तास वाढवून दिला पाहिजे.
टाईम वाढवायला पाहिजे.
वाढवा वाढवा ना टायमिंग.
जेव्हा 7 वाजता कस्टमर येऊ राहिले उन्हामुळं, तर काही कस्टमर दिवसभर नाही आहे.
10 वाजले की बंद करायला होतात.
बरोबर.
मग जेव्हा कस्टमर 7 वाजता येऊ राहिले तर तुम्ही 10ला बंद करायचं तुमचा टायमिंग आहे, तर तुमचे कर्मचारी 9, 9:30 वाजेपासूनच फिरायला लागून जातात. आवरा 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 आवरा, 1-2 तासात आम्ही काय करणार आहे?
खरंय खरंय
आणि दम
मग तेव्हा तुम्ही 1-1.5 तास वाढून द्या ना मला रात्रीचा तरी. मग मग
परीक्षेचा कालावधी असल्यामुळं मुलांना घेऊन येत नाहीत लोक,
येत नाही.
हां
मुलांमुळं लोक कंटाळतात.
खरंय खरंय.
हां
हे उन्हाळ्याच्या ह्याच्यात नकोच आहे म्हणा आम्हाला. हा हा नकोच आहे सीझन असला, ह्याच्यात नकोच आम्हाला.
मग.
तुम्ही कुठून आले? तुमचं स्टॉल कुठून आले?
भोसरी, माझं भोसरीवर.
भोसरीवरून ना?
आत्ताच 8 डिसेंबर
तुम्ही जळगाव वगैरे या साईडचे दिसताय.
कमी धुळ्याचा आहे.
धुळ्याचे
हा डिसेंबर महिना असता तर एवढं ऊन तापलं नसतं आता.
मग
डिसेंबरमध्ये दिवसाही लोक फिरतात.
खरं आहे, खरं.
अहो, घरी जायच्या टायमाला थंडी वाजते, मग आपण दर वेळेस प्रत्येक वेळेस दर लावलेलं राहतो तेव्हा, आणि तेव्हा छान पण वाटतं, वातावरण असतं ते सांबळे बिंबळे, इथं थोडंसं संगीत बिंगीत, त्यानंतर ॲड केलेली राहते यांची प्रत्येक ठिकाणी.
हो, मग लावलेलं असतं तेव्हा. आणि लोक फिरतात पण ना जरा.
तुम्ही इथून तर निगडीपर्यंत जा, एक ठिकाणी पण तुमचा बॅनर
आणि ह्यावेळेस पहिली गोष्ट ऍड काहीच नाहीये, काहीच ऍड नाही.
आहे ना म्हणले तिथं, म्हणले आहे संगीताचा कार्यक्रम.
दिसणार नाही. नाही नाही, तुम्हाला
संगीत ते सोडा, नाही ऍडव्हर्टाईज, पाहुणा
हा,
पवनाथडीचा कुठे ॲड दिसली मला ते सांगा तुम्ही.
ऍडव्हर्टाईज
नाही नाही, खरं आहे. नाही नाही, ॲडच कुठे आहे?
कुठेच नाहीये कुठे.
पॉईंट आहे हा तुमचा. मग
उन्हाचे दिवस आहे, कुणीच येणार नाहीये आणि एक्झामचे दिवस आहेत. ठेवताना पण विचार करून तुम्ही ठेवायला पाहिजे ना
मग
परीक्षेचा.
सगळं.
ते काय म्हणतं, लगेच आरोग्य विभागाला सांगितलं.
तुम्ही खर्च दाखवता पत्रका पेपरांमध्ये, हा तुमचं 1.5 लाख 1.5 कोटी लागले आणि 2 कोटी लागले.
हे वाढले खर्च. हा,
खरंय.
हा, तुम्ही काय करता मग?
कुठं बॅनरच नाही, म्हणजे पब्लिसिटी पाहिजे तशी
काहीच
हां,
नाही.
पाहायचंच नाही ना, कुठलंच येणं नाही.
अहो मला सांगा तुम्ही, निस्ती निस्ती या चौकाच्या
हे जे येतात ना हे फक्त एवढ्या एवढ्या भागातलीच लोक आहेत, बाकी कुठलं नाही.
हां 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 हां
पुढं, या चौकाच्या पुढं आपला चौक जिथं भाजी मार्केटचं आहे,
तीन चौक आपण ओलांडून आलेले, एकही पण नाही
3-4 चौकाची कमान राहते प्रत्येक वर्षी पवनाथडीची.
हां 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 बरोबर.
हो.
एक कमान तरी कुठं बाहेर तरी इथं शेजारी तरी आहे का तुम्हाला दिसली का Pavana Thadi?
दिसली का? काहीच नाही, काहीच नाही.
नाही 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 नाही, फक्त ह्याच गेटवर, एंट्री गेटलाच आहे, बाकी नाही.
हां, ती मेन गेटला आहे फक्त.
एंट्रीचा तर तिथंच असणारच आहे ना.
एंट्री गेटलाच आहे, बाहेर नाही.
हां
एवढे चौक तुम्ही आपण हे करून येतो, तिथे एकाही चौकात पवना थडीचं कुठंच काही दिसत नाही.
तुम्ही डे 1 पासून आहे का स्टॉल तुमचा?
हो,
कसा आहे रिस्पॉन्स तरी ग्राहक?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही. पहिल्या दिवशी पण काहीच नाही, दुसऱ्या दिवशी नाही, आज तिसरा पण गेला.
नाही, अवघड आहे मॅम.
अहो,
मला फक्त एवढंच म्हणणं की हा टायमिंग नकोय आम्हाला.
हां,
बरोबर आहे.
डिसेंबर, जानेवारी, नोव्हेंबर हा हे करा.
आणि जरी त्यांनी दिला ना तर लोक 7 नंतर जरा येत आहे, तर तुम्ही 11 वाजेपर्यंत कमीत कमी चालू ठेवा.
एक हा
चालू ठेवा.
10चा टायमिंग राहतो, त्याच्यात तर तुमचे कर्मचारी 9, 9:30 पासूनच तयारी करता.
10, 10:15 होतात.
आवरा आवरा, बंद करा, बंद करा, बंद करा, अर्धा तास पहिले.
तुमचं सक्षम आहे का तुमचा गट का कुठला आहे हा?
ह्यांचं माझं आहे, माझं आहे.
वुमेन्स पार्लर. हा,
तुमच्याकडे नाव काय?
नारी शक्ती,
उमेश पवार. आणि तुमचं नारी शक्ती बचत गटाचं ना, आणि तुमचं सक्षमा समग्र दृष्टिकोन शाश्वत विकास.
नारी शक्ती.
अच्छा, एका स्टॉलमध्ये दोन दोन दिलेत का?
हो,
दोन दोन तीन तीन आहेत इथं, मध्ये तीन तीन आहेत.
हां,
तीन नाही, दोनच आहे, तीन नाही.
दोन दोन आहेत
दोनच आहेत का सगळे?
दोन
प्रत्येक
प्रत्येकाचं नाही, हे जे खाण्याचे आहे ते ना त्यांना एक एक दिलाय आणि जे
त्यांना एकच. आणि
ज्यांचं व्हेज नॉनव्हेजवाले ना
याच्यामध्ये त्यांना
हां
त्यांना स्पेशल स्पेशल दिला आहे,
हां हां हां
स्पेशल दिलेलं आहे.
आणि जेवढे जनरल स्टोअर आहेत तर त्यांना एकात दोन दोन दिलेले आहे सगळ्यांना.
जनरल मध्ये आहे ना त्यांना दोन दोन दिले,
मग अर्धे अर्धे अर्धी जागा, आता माझी वेगळी, अर्धी यांची
अर्धा.
हा, ताईंची वेगळे.
वेगळी,
हां हां,
हा असं.
या हिशोबाने.
आलं.